12 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, 2013-14च्या तुलनेत 2025-26 या वर्षात कृषी बजेटमध्ये 5 पट वाढ झालेली आहे. किमान आधारभूत किंमत MSPवर कडधान्य खरेदीत 7350% वाढ. उत्पादन खर्चाच्या 50% अधिक MSP दर निश्चित केल्यामुळे शेतकऱ्यांना मिळाले आहे सुरक्षा कवच. देशभरात 10,000 किसान उत्पादक संस्था FPO शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या अनेक महत्त्वपूर्ण अपडेट आहेत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर सुमारे 25 कोटी सॉईल हेल्थ कार्ड शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहे. किसान क्रेडिट कार्ड KCCच्या कर्ज मर्यादेत 3 लाखावरून 5 लाखापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत 1.75 लाख कोटीपेक्षा अधिक दावे या ठिकाणी निकाली काढले असल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच तेलबिया खरेदीमध्ये MSPवर 1500 टक्क्यांनी वाढ झाली असल्याची सुद्धा या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्याच्यानंतर आपण पुढे पाहूया, कृषी पायाभूत सुविधासाठी कृषी अवसंरचना निधीद्वारे 1 लाख कोटीची मदत. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत एकूण 3.7 लाख कोटी रुपयाची रक्कम या ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे. सन 2014मध्ये फक्त 3 मेगा फूड पार्क्स होते. 2024मध्ये ते 24वर पोहोचले आहे. याच्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत 1943 ॲग्री स्टार्टअप्सना मदत करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील, देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.